दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. भाद्रपद महिन्याच्या पार्श्वभूमीवर इगतपुरी तालुक्यात हरिनाम सप्ताहाचे आयोजन जोरदार सुरू आहे. हिंदू संस्कृती आणि धार्मिकता टिकवण्याच्या उद्देशाने इगतपुरी त्र्यंबकेश्वर मतदारसंघाचे आमदार हिरामण खोसकर यांच्या वतीने अनेक गावांमधील भजनी मंडळांना भजनी साहित्याचे वाटप करण्यात आले. आमदार खोसकर यांच्या संपर्क कार्यालयात माणिकखांब गावातील भैरवनाथ भजनी मंडळ आणि बोरटेंभे गावातील महिला भजनी मंडळांना साहित्य वितरण करण्यात आले. यावेळी संपर्क कार्यालयात अनेक गावांचे भजनी मंडळ साहित्य घेण्यासाठी उपस्थित होते, ज्यामुळे कार्यालयात एक उत्साही वातावरण निर्माण झाले होते. प्रत्येक भजनी मंडळाला मृदंग, पेटी आणि दहा टाळांचा संच देण्यात आला. या वितरण प्रसंगी माणिकखांब गावाचे माजी सरपंच हरिचंद्र चव्हाण, ज्येष्ठ नेते जनार्दन माळी मामा तसेच बोरटेंभे गावचे police पाटील भगवान आडोळे यांच्यासह समस्त भजनी मंडळांनी आमदार खोसकर यांचे आभार मानले.
आज इगतपुरी तालुक्याचे लोकप्रिय कार्यसम्राट आमदार हिरामनदादा खोसकर यांनी माणिकखांब गावातील भैरवनाथ भजनी मंडळाला जे टाळ असतील, पखवाज असेल, पेटीवादक असेल, हे जे साहित्य दिलं त्याबद्दल मी सर्वप्रथम आपल्या तालुक्याचे आमदार यांचं मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आमदार साहेबांबद्दल जर बोलायचं ठरलं, असा आमदार या तालुक्याला कधी लाभला नाही आणि लाभणार पण नाही. ते नुसते राजकारणात नसून तर स वारकरी संप्रदायामध्ये सुद्धा कुठे जर एखाद्या अखंड हरिनाम सप्त्यामध्ये जर गेले तर ते नुसतं हजेरी न लावता संपूर्ण दोन तास कीर्तनात उभे राहून टाळ मृदुंग पखवाजाचा आनंद घेतात आणि स्वतः टाळ घेऊन उभे राहतात. कुठे जर दसक्रिया विधीला गेले त्या ठिकाणी जर प्रवचन चालू असेल तर संपूर्ण एक ते दोन तास ते प्रवचनाचा श्रवण करणार. असा आमदार पुन्हा या तालुक्यामध्ये होणार नाही. त्यांनी जे साहित्य नुसतं माणिकखांब गावातील भजनी मंडळाला दिलेले नसून तर संपूर्ण इगतपुरी त्र्यंबकेश्वर तालुक्यातील अशा शंभर भजनी मंडळांना हे साहित्य दिलं, त्याबद्दल मी आमदार साहेबांचं सर्व वारकरी संप्रदायाच्या वतीनं आभार व्यक्त करतो आणि धन्यवाद.
आमदार खोसकर यांच्या उपक्रमामुळे स्थानिक भजनी मंडळांना आवश्यक असलेले साहित्य प्राप्त झाले असून यामुळे भजनी मंडळांच्या कार्यात अधिक गती येईल अशी अपेक्षा आहे. भागीरथ अतकरी, दक्ष न्यूज, इगतपुरी.